Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, बऱ्याच कस्टमरची एकच तक्रार असते की शोल्डर उतरते, कारण डीप गळ्यांची सध्या खूपच फॅशन आहे, त्यामुळे शोल्डर उतरण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त होतं, संभाव्यता जास्त असते डीप गळ्याला शोल्डर उतरण्याची. तर तुम्ही आज मी सांगते त्या पद्धतीने जर पॅटर्न काढलं तर नक्कीच तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर इथे बघा, मी उंची प्लस दोन इंच घेतले, सॉरी उंची प्लस एक इंच घेतलेला आहे. तुमची जितकी उंची असेल त्यामध्ये तुम्हाला एक इंच ऍड करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, खूप छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, सो प्लीज फ्रेंड्स व्हिडिओ न स्किप करता बघा. तर इथे चौतीस छातीचं मी पॅटर्न काढणार आहे. तर मी इथे शोल्डर घेतलेला आहे पाच इंच. फ्रेंड्स, अगदी छातीचं माप चाळीस जरी असलं तरीही तुम्हाला शोल्डर हे पाचच इंच घ्यायचं आहे. पण मुंढा उतार इथे मी साडेपाच इंच घेतलेला आहे. जसं जसं माप वाढत जाईल त्या हिशोबाने आपला मुंढा उतार देखील वाढत जाईल. पण आता आता आपण इथे चौतीस छातीसाठी टाकतोय आणि स्लीव्ह सुद्धा लहान आहे, त्यासाठी मी इथे मुंढा उतार टाकलेला आहे साडेपाच इंच. तर छातीचा चौथा भाग येतो आपला साडेआठ इंच, त्यापुढे मी दीड इंच मार्जिन घेते. तुम्ही एक इंच किंवा दोन इंच सुद्धा घेऊ शकता, हे तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही किती मार्जिन टाकणार आहात. आता कमरेच्या मार्किंगसाठी कमरेचा चौथा भाग प्लस जे काही आपल्याला मार्जिन टाकायचं असेल ते टाकायचं आहे. तर इथे कमरेचा चौथा भाग येत होता साडेसात इंच, कारण तीस इंच इथे कमर आहे. पुढे दीड दीड इंच मी मार्जिन टाकलेलं आहे. आता त्याच पद्धतीने आपण हे जॉईन करून घेऊयात. फ्रेंड्स, शोल्डर उतरणे हा प्रकार जो आहे ना तो खूपच म्हणजे खूप कस्टमरांची ही तक्रार असते, त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे बघा, बॅक मुंढ्याचा आकार देण्यासाठी आपण अर्धा इंच पुढच्या साईडला मार्क केलेला आहे. नीट लक्ष द्या फ्रेंड्स, अशा पद्धतीने पुढच्या साईडला आपल्याला आकार द्यायचा आहे आणि एक इंच मोजून आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता एक इंच मी घेतलेला आहे आणि असं
आकार मध्ये
आपल्याला हा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि हा जो पाठीमागचा भाग आहे इथे आपल्याला पुढच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे, पण तो काही आपण इथे देणार नाहीये. आपण इथे फक्त बॅकचा पार्ट बघतोय, पुढचा नाही. पण मी तरीही तुम्हाला सांगून दिलेलं आहे की त्या ठिकाणी तुम्हाला फ्रंटची मार्किंग करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथपर्यंत झाल्यानंतर गळ्याची रुंदी आपण दोनच इंच ठेवणार आहोत. फ्रेंड्स, लक्षात ठेवायचंय, अगदी चाळीसची छाती असली तरीही.
आपण इथे गळा रुंदी दोनच इंच ठेवणार आहोत. आता जितकी काही तुमची गळ्याची उंची आहे त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिळवून घ्यायचं आहे. दहा असेल तर तुम्हाला साडे दहा इंच असे घ्यायचे आहेत. तर हे बघा, त्यापुढे आपल्याला गडे गळ्याची ब्रॉडनेस ठेवण्यासाठी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्हाला गळा जितका ब्रॉड ठेवायचा आहे तुम्ही तितकं पुढे वाढवू शकता, पण मी इथे अर्धा इंच ठेवलेलं आहे. आणि फ्रेंड्स, वरच्या साईडला तुम्हाला आकार द्यायचा नाहीये. बऱ्याचशा मैत्रिणी काय करतात की वरतूनच आकार द्यायला सुरुवात करतात, तर तसं नाही करायचंय आपल्याला. अगदी गळ्याचा जो शेप आहे तो गळ्याच्या अकॉर्डिंग असा खालच्या साईडलाच व्यवस्थित असा घ्यायचा आहे. आता वरच्या साईडनी आपण गळ्याच्या साईडला पाव इंच अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि अशी क्रॉस लाईन देऊन घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा ज्या आहेत ज्या खास टिप्स त्या अगदी लक्षात घ्या, स्किप न करता बघा. आता गळा आपला पाव इंच कमी होणार आहे, त्यासाठी आपण गळ्याच्या उंचीमध्ये आणखीन पाव इंच वाढवलेले आहेत. आता जो गळ्याचा आकार आहे, जर तुम्हाला डिझाईनचा जरी द्यायचा असेल तरीही तुम्ही ह्या गळ्याच्या जी रुंदी घेतलेली आहे आपण दोन इंच, त्याच्या खाली एक इंच सोडून आणि मग त्याखाली आपण अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. फ्रेंड्स, त्यांनी होतं काय की गळ्याच्या रुंदीमध्ये काहीही डिफरन्स येणार नाही आणि जो गळा आहे तो परफेक्ट बसेल, अजिबात उतरणार नाही. तुम्हाला गळ्याला कोणताही आकार द्यायचा असेल त्यासाठी तुम्हाला त्या एक इंचाच्या खालीच तुम्हाला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. अजिबात वरच्या साईडनी, अगदी वरच्या साईडनी तुम्हाला आकार नाही द्यायचा आहे. मी इथे तुम्हाला दोन तीन आकार देऊन दाखवलेले आहेत की कशा पद्धतीने तुम्ही डिझाईनचा आकार देऊ शकता. हे बघा, बस तुम्हाला एकच काम करायचं आहे की गळ्याच्या रुंदीच्या खाली एक इंच सोडून तुम्हाला गळ्याचे आकार द्यायचे आहेत, डिझाईन करायची आहे. एवढं झाल्यानंतर फ्रेंड्स तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जी तुमची शोल्डर पट्टी रेडी येणार आहे ती इथे अडीच इंच आली पाहिजे. आता आपण घेतोय ती इथे तीन इंच आहे, पाव इंच गळ्यामध्ये शिवण्यात जाणार आहे आणि पाव इंच बाहीला शिवण्यात जाणार आहे. अशा पद्धतीने तुमचं तयार शोल्डर जे आहे ते अडीच इंच आलं. तर फ्रेंड्स तुम्ही अशा पद्धतीने जर पॅटर्न काढलं तर तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही, कितीही डीप गळा असला तरीही. तुम्ही ह्या टिप्स आणि ट्रिक्स यूज करा, त्यामुळे तुमचं जे ब्लाऊज आहे ते फिटिंगला अतिशय छान बसेल. भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.